नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. आज भव्य दिव्य इथं कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य Maharastra Kesariचं मैदान पार पडलं. तर या मैदानामध्ये कोणकोणत्या गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या, तर आज लाईव्ह बंद असल्यामुळे कोणत्या गाड्या फायनल पात्र झाल्या, कोणत्या गाडीने एक नंबर केला हे आपल्याला समजू शकलं नाही. पण काही लोकांच्या विश्वसनीय माहिती आपल्यापर्यंत पोहोचले, कोणकोणत्या गाडीने माहिती नंबर केले याची संपूर्ण माहिती व्हिडिओ करणार आहेत आणि कोणकोणत्या गाड्या सेमीला मार्क आले याची माहिती सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. तर कोण आज या मैदानामध्ये जवळजवळ साडेपाचशे गाड्यांनी आज सहभाग नोंदवला होता. तर या मैदानाला पाहायला गेलं तर जवळजवळ एकोणचाळीस वर्षाची परंपरा आहे. संत गाडगेनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त हे मैदान भरतं आणि या मैदानाला जवळजवळ एकोणचाळीस वर्षाची परंपरा आहे. तर या मैदानामध्ये प्रमुख पाहायला गेलं तर बैले आले होते ते म्हणजे बकासूर आणि त्याच्यासोबत ओगलेवाडीचा तेजा. आणि एक दुसरी गाडी पाहायला गेलं तर ज्याला चटणी भाकरीचा पैलवान म्हणून समजला जातो तो म्हणजे घरणीकरांचा राजा आणि त्याच्यासोबत होता एम एम नानांचा राजा. तर दुसरी गाडी पाहिलं तर बिंजोडचा बादशाह जो मुंबईवरून इथे धावण्यासाठी आला होता आणि त्याच्यासोबत होता मुळशेकरांचा गुरु. तर जवळजवळ टॉपचे बैल. नंतर मुरुमकरांचा सुंदर असेल, सुपणेकरांची टिटवी असेल, नंतर झऱ्याचा पाखरे असेल, त्याच्यासोबत उरळीकरांचा बावीस अकरा सोने असेल. यातली जवळजवळ सर्जा आज या मैदानाला आला नव्हता, पण जवळ जे जेवढे जेवढे टॉपचे मैदान होते, निसर्गरण कात्रज यांचा सुंदर बॉस असेल आणि त्याच्यासोबत आनंद तारेकर यांचं वादळ असेल, या संपूर्ण गाड्या या मैदानामध्ये धावण्यासाठी आलेल्या होत्या. तर मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व गाड्यांनी गट पास केले, काही गाड्यांनी गटाला सुद्धा पराभव पत्करावा लागला. मित्रांनो, सर आता महिब्या असेल, महिब्यासोबत होता तो म्हणजे सासवडकरांचा बादल. ही गाडी गटाला अतिशय वेगाने धावली आणि सेमीमध्ये पात्र ठरली. तर दुसरं पाहिलं तर बकासूर सुद्धा कडेने पळून गट पास केला होता. या गाडीने सुद्धा चांगल्या अंतराने ही गट पास केला आणि सेमीला पात्र ठरली होती. आणि दुसरं पाहायला गेलं तर बिंजोडचा मास्टर Mathur आणि त्याच्यासोबत होता गुरु. गुरुने सुद्धा चांगल्या प्रकारे कडेने पळून गट पास केला होता आणि सेमीसाठी पात्र ठरले होते. तर मित्रांनो, सेमीमध्ये काय झालं, सेमीमध्ये लाईव्ह बंद पडल्यामुळे काही लोकांना समजलं होतं सेमीमध्ये लढती कशा झाल्या, काय झाल्या. तर या पहिल्या सेमीमध्ये कोण होतं हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर सेमी पहिल्या सेमीमध्ये होते पहिल्या सेमीमध्ये कोण होते ते आता अद्याप समजू शकलं नाही, पण फायनलसाठी कोणकोणत्या गाड्या पात्र ठरल्या हे आपण थोडक्यात पाहूया. तर फायनलसाठी पात्र ठरले आणि सेमीमध्ये ज्या ज्या माहितीत सेमीमध्ये कोणकोणत्या लढती झाल्या हे आपण या थोडक्यामध्ये पाहूया. तर सेमी तीन चार मध्ये अतिशय अटीतटीची लढत झाली. त्या सेमीमध्ये होते आपला बकासूर आणि त्याच्यासोबत होता ओगलेवाडीकरांचा तेजा, ही गाडी कडनी होती आणि त्याच्याच साईडला होता सदाशिव मास्तर कदम, सदाशिव कदम मास्तर यांचा महिब्या आणि त्याच्यासोबत होता सासवडकरांचा बादल आणि मध्ये होती सुपनेकरांची टिटवी आणि त्याच्यासोबत होता मुरुमकरांचा सुंदर. मित्रांनो, ही अतिशय टॉपचा सेमी होता. या टॉपच्या अटीतटीच्या लढतीमध्ये सुपनेकरच्या टिटवीने सेमी पास केला आणि फायनलसाठी गुलालसाठी पात्र ठरली गाडी. तर मित्रांनो, दुसरं पाहायला गेलं तर सातव्या सेमीमध्ये गाडी ती गाडी होती म्हणजे आपला एम एन एम एन चा राजा आणि त्याच्यावर त्याच्यासोबत होता चटणी भाकरीचा पैलवान घरणीकरांचा राजा. आणि या अटीतटीच्या लढतीमध्ये घरणीकरच्या राजाने दोन नंबरच्या तासावरून गुलालास पात्र ठरली आणि फायनलसाठी ही गाडी पात्र ठरली. तर फायनलसाठी पात्र ठरल्यानंतर दुसरी गाडी होती ते म्हणजे चौथ्या सेमीमध्ये बिंजोडचा बादशाह Mathur आणि मथुरच्या सोबत होता तो गुरु आणि गुरुसोबत दुसऱ्या सेमीमध्ये अनेक सुद्धा गाड्या होत्या, ते म्हणजे सुंदर असेल, बॉस असेल, नंतर सुपनेकर टिटवी असेल, या विविध गाड्या या फायनलसाठी. आणि अटीतटीच्या लढतीमध्ये सुपनेकरच्या टिटवीने सेमीमध्ये फायनलमध्ये प्रवेश केला आणि ही गाडी गुलालसाठी पात्र ठरली. तर मित्रांनो, फायनलमध्ये कोणत्या कोणत्या गाडीचा नंबर आला, कोणाकोणाचा कितवा नंबर आला हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर तुम्हाला पाहायला गेलं तर नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे बापूशेठ आंबेकर यांचा दुर्गा आणि त्याच्यासोबत पळाला तो म्हणजे लक्ष्या. तर दुसरं पाहायला गेलं तर आठव्या क्रमांकाची गाडी मानकरी गुलालाची मानकरी ठरली ते म्हणजे उर्मिला माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत होता दैवत गोवेकर यांचा सरपंच दैवत गोवेकर यांचा नवीन खरेदी भवऱ्या. ही गाडी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे धावली, गटाला सुद्धा चांगल्या प्रकारे पळाली, सेमीला सुद्धा चांगल्या प्रकारे पळाली. ती आज आठव्या क्रमांकाची मानकर ठरले. तर दुसरं पाहायला गेलं तर सातव्या सातव्या क्रमांकाचे मानकर ठरली ते म्हणजे चटणी भाकरीचा पैलवान घरणीकरांचा राजा आणि त्याच्यासोबत होता एम एम नाचा राजा. ही गाडी सुद्धा ही गाडी सुद्धा बेचाळीसव्या गटामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे जवळजवळ दोन छकड्यांनी गट पास केला होता आणि सेमी सात मध्ये दोन नंबर तासावरून सेमी पास करून अटीतटीचा सामना देऊन टक्कर देऊन ही गाडी फायनल मध्ये प्रवेश केली होती आणि ही गाडी नऊ क्रमांक नऊ क्रमांक तासावर लागली होती आणि ही गाडी कडेने पळून सुद्धा ही गाडी एक नंबरला उतरली, पण पुढे थोडीशी पब्लिकच्या कारणामुळे ही गाडी एक नंबरला उतरून सुद्धा ही गाडी फॉल झाली आणि ती गाडी गुलालास पात्र ठरली आणि ती गाडी आज सातव्या क्रमांकाची मान ठरली. तर आज राजाला आणि एम एम राजाला आणि घरणीकरच्या राजा अतिशय स्पीड होता, पण ही गाडी एक नंबरला उतरली फायनलमध्ये, पण त्याला निकाल देण्यात आला नाही, कारण काय की ही गाडी तासात जाऊन पुढे गाडी लॉबी टच झाली, त्यामुळे ही गाडी सातव्या क्रमांकाची मानकर ठरली. तर दुसरं पाहायला गेलं तर जी सहाव्या क्रमांकाला गाडी ही झाली ती म्हणजे वायर आणि त्याच्यासोबत होता कनेर खेडकरांचा मानेक फोर बाय फोर, ही गाडी सहाव्या क्रमांकाची मानकर ठरली. तर दुसरं पाहायला गेलं तर पाचव्या क्रमांकाची मानकर ठरली ती गाडी म्हणजे जकरे आणि सुंदर ही गाडी पाचव्या क्रमांकाची मानकर ठरली. तर दुसरं पाहायला गेलं तर चौथ्या क्रमांकाची मानकर ठरली म्हणजे तो म्हणजे आपला शेवाळ्या आबांचा पावरे बावऱ्या आणि त्याच्यासोबत होता उरळीकरांचा बावीस अकरा पिस्टन. ही गाडी गटाला सुद्धा चांगल्या प्रकारे पळाली, सेमीला सुद्धा चांगल्या प्रकारे पळाली आणि ही गाडी आज चतुर्थ क्रमांकाची मानकर ठरली. महाराष्ट्र केसरी हा त्यांचा चतुर्थ क्रमांकाचा मान त्यांच्या नावावरती झाला. तर दुसरं पाहायला गेलं तर तृतीय क्रमांकाची गाडी ती म्हणजे झरेकरांचा स्वामी आणि त्याच्यासोबत होता लक्ष्या. ही गाडी ज्या आता सुनील मोरे यांनी सुद्धा पुकारले, जेव्हा जेव्हा मोठं मैदान असतं ती गाडी फायनलसाठी पात्र असते, तो म्हणजे झरेकरांचा स्वामी आणि त्याच्यासोबत होता लक्ष्या. ही गाडी आज तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. आणि द्वितीय क्रमांकाची मानकरी म्हणजे श्रावणी दत्ता शिंदे यांचा पाटकळचा पाटकळकरांचा पतंग आणि त्याच्यासोबत होतं देवराष्ट्रकरांची बुलेट. मित्रांनो, हे पतंग हा बैल अतिशय जवळजवळ पाच ते सात वर्ष झालेला पळतो आणि आज त्याच्या नौक्या जोडीला होता तो म्हणजे देवराष्ट्रकरांची बुलेट. ती देवराष्ट्राची बुलेट नुसता तो दुसरा बैल असेल आणि ही दुसरा आणि एक म्हातारा बैल या बैलांनी दाखवून दिलं की आज ते महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकर ठरले. आणि दुसरे प्रथम क्रमांकाचे मानकर ठरली म्हणजे सुपनेकरांची टिटवी आणि त्याच्यासोबत होता दीपक शेठ सापरे.
अं, दीपक शेठ साखरे यांचा मुरुमकरांचा सुंदर. अं, मुरुमकरांच्या सुंदरला पाठीमागच्या काळामध्ये भरपूर थोडं अं, चांगला पळत होता, पण पाठीमागे यश अपयश येत होतं. जवळजवळ प्रत्येक गाडी गट पास करत होता, पण सेमीला मार खाऊन त्यांना घरी जावं लागत होतं. पण आज मोठ्या मैदानामध्ये आज प्रथम क्रमांकाची मानकर ठरली आणि त्याच्यासोबत होते अमित शेठ पाटील सुपणे, सुपणेकरांची टिटवी. आणि सुपणेकरांच्या टिटवीने सुद्धा दाखवले, ज्या ज्या मोठ्या मैदानात अं, जिथं आट- मालकाच्या इज्जतीचा प्रश्न असतो त्यावेळी सुपणेकरांची टिटवी काहीतरी एक झलक करून दाखवते आणि ती आज प्रथम क्रमांकाची मानकर ठरली. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आज पण अं, जो सर्वांचा लाडका बकासूर आज आटीतटीच्या ल- लढतीमध्ये बकासूर आणि जो त्याच्यासोबत होता उगलेकर उगलेकरांचा स- बकासूर आणि त्याच्यासोबत होता संग्राम उदयश्री पाटील यांचा उगलेवाडीकरांचा तेजा. अं, ही गाडी सुद्धा अटीतटीच्या लढतीमध्ये सेमी क्रमांक चार मध्ये अं, ही गाडी आज पराभव पत्करला होता बकासूरला. आज पाठीमागच्या काळामध्ये वडकीला मैदान झालं होतं, तिथं लॉबी टचमुळे तिथं सुद्धा गाडीला पराभव पत्करू लागला होता. आणि आज याच्यामध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये आज सेमी क्रमांक चार मध्ये त्यांना पराभव पत्करू लागला, कारण कडनी गाडी होती आणि ही बैलगाडी क्षेत्र आहे. आज एक नंबर आहे तर उद्या गटाला सुद्धा मार खावं लागतं. तर बकासूर कधीच त्याच्यावरती इतके रेकॉर्ड आहेत की तो कधीच कोणच कोणताही बैल त्याच्या एवढे रेकॉर्ड मोडू शकत नाही. बकासूर बकासूर आहे. बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला देव आहे. मित्रांनो, बकासूर नक्कीच पुढच्या मैदानामध्ये कमी करेल. तुम्हाला काय वाटतंय, बकासूरचा पैरा पुढच्या मैदानात कोण सो असावा आणि कोणत्या गाडी कोणत्या बैलासोबत गाडी चांगली पळेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधल्या. तर आजचं मैदान कसं झालं त्याच्या बाबतीत सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पळेल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधल्या. तर आजचं मैदान कसं झालं त्याच्या बाबतीत सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा.